Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्य सरकारने काढलेल्या जी आर मध्ये nanded जिल्ह्याचं नाव वगळण्यात आलं, त्यामुळे आता nanded जिल्ह्यात शेतकरी जागोजागी आक्रमक होताना दिसत आहे. माझ्यासोबत अजूनही काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. राज्य शासनाने जे आपलं मदतीचं म्हणून जी आर काढला होता, त्या जी आर तून नांदेडचं नाव वगळलेलं आहे. सर्वात अगोदर जास्त फटका nanded जिल्ह्याला झालेला आहे. साडेसहा लाख हेक्टरच्या वर शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि सरकारने म्हणले की ना नांदेडला आम्ही भरपूर भरपूर मदत करू असंही आश्वासन दिलं होतं. मात्र आता नांदेडचं नावच या यादीतून वगळल्याचं आतलं सध्याला चित्र पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. काय तुमची किती एकर शेती आहे, नाव काय आहे तुमचं? काय
माझ्या नावावर अडीच हेक्टर जमीन आहे.
हम्म.
मी पिंपळगाव महादेवचा शेतकरी आहे.
अच्छा,
माझं नाव शंकर कल्याणकर आहे. पूर्ण पाण्याखाली बांध बिन चक फुटून गेलेले आहेत. पूर्ण बघसाल तुम्ही इकडे बघा, चक पूर्ण पाणी पूर्ण पाणी वाहिलेलं आहे वावरातून.
इकडे इकडे हा
सोयाबीन तर काही नाही. आम्हाला सरकारला भरपूर अशी इच्छा आहे की आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावा. आमची अशी इच्छा आहे, ओला दुष्काळ जाहीर करावा. हे आठ हजार साडेआठ हजार काय आमचं ते काय होत नाही. आमच्या आठ हजाराला पेरणीला यायलाच लागतात. मग त्याच्यासाठी आम्हाला ते काय होत नाही. आम्हाला डायरेक्ट भरपूर अशी हेक्टरी पन्नास हजार साठ हजार रुपये आम्हाला भेटले पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
नान
नाहीतर मग आम्हाला अफीम लावा म्हणून अशी परवानगी द्या म्हणून मी अफीम लावतो. ते राजस्थान युपीला कुठेतरी अफीमचे आहे ते शेती करतात, मी लावतो, मला द्या म्हणा परवानगी, मी करतो ते अफीम लावायची. बस तेवढी इच्छा आहे. त्याच्यात तरी भरपूर फायदा आहे. हे काय लावा, सोयाबीन लावायला पैसे खर्चाल्या काय होईना आले दरवर्षी अफीम लावायची.
हम्म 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 हे हे होते माझ्यासोबत युवा शेतकरी.
अरे याला आला बाहेर झटका.
अफीम लावण्याची परवानगी सरकारने द्यावी, त्याच्यात तरी फायदा होईल असंही त्यांचा आक्रोश सध्याला दिसत आहे. माझ्यासोबत अजूनही शेतकरी आहेत. काय सांगणार, nanded जिल्ह्याचं नाव उघडलेलं आहे?
nanded जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालं होतं, हे कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं इथं येऊन, पण ऐन टायमाला त्यांनी nanded जिल्ह्याचं नाव वगळलंय.
हम्म हम्म
आता nanded जिल्ह्याचं नाव का वगळलं, इथले शेतकरी संतप्त शेतकरी विचारत आहेत त्यांना.
अच्छा,
हम्म. आता याच्याहून जास्त भूकंप होण्याची वाट पाहतायत का ते यादीमध्ये नाव येण्यासाठी nanded जिल्ह्याचं, हेच विचारणा चालू आहे सध्या nanded जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची.
हे होते माझ्यासोबत शेतकरी. अजूनही माझ्यासोबत शेतकरी संघटनेचे राजू गोरे साहेब आहेत.
सरकार नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झालेला होता, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
नुकसान झालं.
हे मंत्री बी आले होते, तर बघून बी गेले, त्यांनी आश्वासनही दिलं सर्वात जास्त नांदेड जिल्ह्याचं नुकसान झालं, आम्ही भरघोस मदत देऊ.
हो, हो. खरं खरं पाहिलं तर हे जे सरकार आहे, devendra fadnavis सरकार किंवा मोदी सरकार, हे प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन आलेलं आहे. पण यांची जी वागण्याची नीती आहे ती कपटाची आणि रावणासारखी नीती झालेली आहे यांची वागण्यासारखी. प्रत्यक्षात नांदेड जिल्ह्यात सगळ्यात मोठं नुकसान हे सर्वश्रुत आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्या मंत्रिमंडळाला माहिती आहे. एवढा असताना जाणीवपूर्वक नांदेडचं नाव का वगळण्यात आलं हा फार मोठा प्रश्न आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीचे दोन राज्यसभेचे खासदार आहेत, दो-, जवळपास आठ ते नऊ आमदार आहेत. एवढा असताना जर नांदेडचं नाव वगळण्यात येतं तर या खरं तर खासदारांना आमदारांना लाजा वाटायला पाहिजे की हे काय झोपा काढतायत का. आज अशी परिस्थिती की नांदेड जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी शेतकऱ्याच्या अंगावर कपड्या व्यतिरिक्त काही राहिलेलं नाही, शेताचं तर काही शिल्लकच राहिलेलं नाही. अं, हजारोच्या संख्येने जनावरं वाहून गेलेले आहेत आणि किती नुकसान झालंय याची गणता नाहीये. एवढा असताना जे काय थोडंफार मोठं पॅकेज डिक्लेअर केलं ते पॅकेज पण किती मोठा फुगा आहे याचा आता जरा जरा हळू पुढे यायला लागले. त्यांनी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी होती की पस्तीस हजार कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, पण सरकारनं कुठेतरी हातचलाखी करत शब्दांचा खेळ करत बत्तीस हजारचं पॅकेज डिक्लेअर केलं, म्हणजे कुठेतरी पस्तीस हजारच्या कोटीच्या बरोबर आम्ही दिलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण आज जर प्रत्यक्षात बघितलं आपण तर कोरडवाहू शेतकऱ्यांना, बागायती शेतकऱ्यांना खरं पाहिलं तर मागचं जे पॅकेज होतं म्हणजे निवडणुकीपूर्वी सरकारने येण्याच्या अगोदर आश्वासन दिलं होतं, एनडीआरएफचे निकष बदलले होते आणि रक्कम वाढवली होती, ती परत मे मध्ये कमी केली आणि आता परत तेच वाढवलं, म्हणजे त्यांनीच हाताने वाढवलं, त्यांनीच कमी केलं नाही तर परत वाढवलं, म्हणजे आहे तिथं जागेवर आणून ठेवलेलं, वेगळी काही मदत केलेली नाहीये, फक्त पॅकेजचा फुगव केला, हे केला, फुगवटा केलाय आणि त्यातल्या त्यात नांदेडचं नाव वगळलं म्हणजे नांदेड जिल्ह्याची घोर थट्टा केलेली आहे. नांदेडच्या नांदेडच्या लोकांनी त्यांना एवढे मतदान केलं, आठ जवळपास आठ ते नऊ आमदार दिले, अशा लोकांची थट्टा करत असताना आमचे स्थानिक आमदार झालं, खासदार झाले, काय करत आहेत हा जनतेमध्ये प्रश्न आहे आणि हा मोठा रोष आहे.
जनतेमध्ये खूप मोठा रोष आहे असंही शेतकरी संघटनेचे नेते सांगतात. मामा, काय नाव आहे, किती एकर शेती आहे?
काय दोन अडीच एकर शेती आहे.
हा
काय त्याच्यात सोयाबीन असं आहे काही नाही. होय, दाना दाना ज्या दोन तुकडे भरले तर भरले, नाही भरले नाही भरले. काही सरकारनं काहीतरी द्यावं असं आमचं म्हणणं आहे. सरकार नाही म्हणले तर कर्ज माफी करा. हो.
कर्ज माफी करावं अशी शेतकऱ्याची मागणी आहे. माझ्यासोबत अजूनही शेतकरी आहेत. नांदेड जिल्ह्याचं नाव या यादीमधून वगळण्यात आलं आणि काय सांगाल?
अशा प्रकार काल सायंकाळी जो जी आर आला त्याच्यामध्ये नांदेडचं नाव त्या जी आरमध्ये दिसून आलं नाही, त्याच्यामुळे एक थोडीशी निराशाही झाली. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की एवढ्या मोठ्या जी आरमध्ये नांदेडचं नाव नसेल तर ही प्रशासकीय चूक आहे का, हाही विषय मोठा आहे. प्रशासकीय चूक असेल तर त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास पावणे सात लाख हेक्टरवरचं पीक नुकसान झाले, जवळपास अठ्ठावीस मृत्यू झाले. हसनाळसारख्या गावामध्ये एका रात्री सहा मृत्यू झाले. मराठवाड्यामध्ये जवळपास आठशेच्या जवळपास मागच्या आठ महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. सप्टेंबर महिन्याच्या या तीस दिवसामध्ये जवळपास नांदेड जिल्ह्यात सतरा आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून जर नांदेडचं नाव अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचं जर वगळलं असेल ही बाब जी आता पुढे आलेली आहे ही जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे शेतकऱ्यांच्या आणि निश्चित याच्यामधून एक वाईट मॅसेज सरकारने दिलेला आहे. या नांदेड जिल्ह्यातील शेतकरी हे का पाकिस्तानमधले आहेत का, हा मुळातला प्रश्न आहे. यांना पाकिस्तान दिसतोय का नांदेड म्हणजे? नांदेडला का वगळण्यात आलं? मुळात नुकसान नांदेडचं झालं होतं आमचं सगळ्यात जास्त. आमची मागणी कोल्हापूरच्या स्तरावर मदत मिळावी अशी होती, ती मागणी सुद्धा मान्य केली नाही. परंतु जी काय तोडकी मोडकी मागणी केली पूर्ण केली होती सरकारनं, त्यातही जर नांदेडचं नाव वगळलं असेल तर इथला शेतकरी का हिंदू नाही आहे का, हा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे. आम्ही या सरकारच्या धोरणाचा निषेध करतो.
आम्ही या भारतातले नाहीत का, असंही शेतकऱ्याचं म्हणणं आहे. अं, माझ्यासोबत अजूनही शेतकरी आहे. अं, काय नाव आहे अं, मामा, आपण कुठलं, किती एकर तुम्हाला शेती आहे आणि काय होतं?
माझं नाव तेजाब गिरे, मी सरेगावचा रहिवासी आहे, मुदखेड तालुक्यामधला. माझं एकच म्हणणं आहे की नांदेड जिल्ह्याची आमची जे देणगी काही सरकारनं आम्हाला मान्य केली होती ते आमची हिरावून का घेतली, असा एक आमचा सवाल त्यांना विचारायचा आहे. आमच्या शेतामध्ये मला जमीन आहे, साडेतीन एकर जमीन आहे, पण त्याच्यात सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये काहीच नाही, सोयाबीन सगळं वाया गेले. रोजदार लावून सुद्धा कापायची त्याला गरज नाही, आम्ही त्या वावरात जाणार सुद्धा नाही. असं एक बघल्या बघल्याच आम्हाला दूर जावं असं वाटाले. पण सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या शेतकऱ्याची कर्ज माफी आम्ही करता. आमच्या बारडला सुद्धा सरकार ते शिंदे साहेब आले, तुमचे कर्ज आम्ही माफ करता, एक बार आमचं सरकार निवडून द्या. लाडक्या बहिणीच्या नावावर, आमच्या शेतकऱ्याच्या नावावर पुन्हा बीजेपीचं सरकार या ठिकाणी निवडून आलेलं आहे. आणि निवडून आल्यानंतर आमची एक अशी इच्छा होती की सरकारनं आम्हाला आमच्या नांदेड जिल्ह्याला तारलं पाहिजे, आमच्या नांदेड जिल्ह्याची देणगी काही हिरावून घेऊ नये. आणि सरकारला आमची अशीच विनंती आहे की त्यांना आमच्या नांदेडचं पॅकेज बंद केलेलं आहे, ते आमचं पॅकेज पुनरुपी आम्हाला द्यावं, अशी सरकारला आमचे हात जोडून विनंती आहे.
सरकारने शेतकऱ्याला अं, मदत द्यावी, नाहीतर शेतकरी हवालदिल होईल, अं, असंही शेतकऱ्याचं इथं आक्रोश पाहायला मिळालं आहे. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak.